नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, समोर ज्या दिसत आहेत म्हशी त्या आपल्या म्हशी आहेत. मित्रांनो, समोर ज्या म्हशी दिसत आहेत त्या आपल्या स्वतःच्या म्हशी आहेत. बघू शकता, हा नवीन लॉट आपण घेतलेला आहे. मित्रांनो, जुना जो लॉट आहे तो पूर्ण आपण विकलेला आहे. आपण ज्या म्हशी घेतो त्या म्हशी खाली म्हशी किंवा तपासून म्हशी, म्हणजे 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या अशा म्हशी आपण घेतो. मित्रांनो, आपण दुधाचा व्यवसाय करत नाही. म्हशी जवळ आल्यानंतर, तोलावर आल्यानंतर विकतो. त्याचप्रमाणे आपण जुना पूर्ण लॉट तोलावर आल्यानंतर आपण विकलेला आहे. हा नवीन लॉट घेतलेला आहे. तरी 2-2.5 महिन्यामध्ये या म्हशी आपण घेतलेल्या आहेत. तर आपण बघणार आहोत मित्रांनो, याची खरेदी कशी कशी आहे, नंतर तोलावर ह्या म्हशी कशा विकतील ते आपण बघणार आहोत. समोर जे 1 नंबरची म्हैस दिसती मित्रांनो, ही आपण 45,000 रुपयाला जालना या म्हैस बाजारामधून घेतली होती. जाफर जातीची म्हैस आहे. आपण पूर्ण जाफर जातीच्याच म्हशी घेतो. बघू शकता मित्रांनो, ही 45,000 रुपयाला म्हैस घेतली होती. हिला त्यावेळेस 2-2.5 लिटर दूध होतं. ही म्हैस आणून आपल्याला जवळपास 2.5 महिने झाले. त्यावेळेस आपण हिची लागवड केली होती. म्हणजे हिला आता 2 महिने होत आलेत. आणल्यानंतर 15 दिवसांनी हिची लागवड आपण केली होती. बघू शकता, अजून 1 महिन्याने आपण हिला तपासणार आहोत आणि आपल्या अनुभवानुसार ही 2 महिन्याची आहेच. मित्रांनो, सध्या काय तब्येतीची एवढी स्ट्रॉंग नाही आहे, कारण की सध्या हिला खुराक नाही. ज्यावेळेस ही तपासतो आपण त्याच्यानंतर हिला खुराक दिला जाईल. आणि ही मित्रांनो तोलावर ही म्हैस 1 लाख किंवा 1 लाख प्लस म्हैस विकल त्यावेळेस, कारण की ही जी म्हैस येणार आहे उन्हाळ्यात येणारी सीझनची म्हैस आहे. बघू शकता मित्रांनो, त्या साईडची जी म्हैस दिसत आहे ही बघू शकता, ही आपण 3 महिन्याची म्हैस आणली होती 60,000 रुपयाला. बघू शकता, 60-61,000 रुपयाला. आता हिला 4 महिने होत आले. मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाची म्हैस आहे. जाफर जातीची ही म्हैस आहे. बघू शकता मित्रांनो, सध्या जरी तुम्हाला ही उघडी दिसत असेल, खराब दिसत असेल, पण ही ज्यावेळेस तोलावर येईल त्याच्या 2-3 महिन्यापूर्वी आपण तिला खुराक वगैरे लावणार आहोत. त्यावेळेस हिची तब्येत ही चांगली होईल. आणि मित्रांनो, त्या म्हशीपेक्षाही, ह्या 1 नंबरच्या म्हशीपेक्षा ही म्हैस जास्त विकल. 1,20,000पर्यंत ही म्हैस विकू शकते. बघू शकता. आणि ही जी म्हैस दिसते वगार, मित्रांनो, पहिल्या लॉटमध्ये ज्या म्हशी होत्या त्या म्हशी खालची वगार आहे. बघू शकता, एकदम जातवान वगार आहे जाफर, त्यामुळे आपण ही ठेवलेली आहे. बघू शकता मित्रांनो, ज्या वेळेस म्हशी खाली ही वगार आली होती त्यावेळेस हिला व्यवस्थित चालता पण येत नव्हतं, एकदम वीक होती. आता बघू शकता कशी स्ट्रॉंग झाली आणि किती मोठी झाली हे बघा.
मित्रांनो, त्यावेळेस जर आपण विकली असती तर एक 8,000 10,000 रुपयाला विकली असती, पण आपण ती विकली नाही. आपण ती सांभाळली, मोठी केली आणि आता हिची तब्येत बघा कशी झाली, एकदम स्ट्रॉंग. आणि आपण हिला ठेवणार आहोत, हिची म्हैसच आपण करणार आहोत. मित्रांनो, हिचा व्हिडिओ आपण पहिलाही टाकला होता. ही म्हैस आपण घेतलेली आहे परभणी या म्हैस बाजारामधून. 60,000 रुपयाला हिची खरेदी केली होती. ही म्हैस खाली होती आणि हिला दूध एक 2-2.5 लिटर दूध होतं फक्त, जास्त दूध नव्हतं मित्रांनो. तिच्या खाली वगार आहे, बघू शकता लहान. आणि ही जी म्हैस आहे मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची आणि ओरिजिनल जाफर म्हैस, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे, बघू शकता. मित्रांनो, ही 60,000 रुपयाला म्हैस आणली होती. आता ही म्हैस आणून आपल्याला 15 ते 20 दिवस झाले. मित्रांनो, पहिल्या शेतकऱ्याकडून आपण जी म्हैस खरेदी केली होती समोरची, त्या शेतकऱ्याने आपल्याला सांगितलं होतं हिची लागवड झालेली आहे, 1 महिना झाला. पण मित्रांनो, आपल्याला खरं वाटत नाही, आपण तरी पण म्हैस घेतली. आपल्याला माहिती आहे काही लोक म्हैस विक्री करण्यासाठी काही सांगतात, तर आपण ही डॉक्टरकडून म्हैस चेक केली 1.5 महिन्याची. डॉक्टरनी कच्ची पक्की सांगितली, म्हणजे हिचे चान्सेस आहे असं आपण समजू. बघू शकता मित्रांनो, ही म्हैस जर गाभण निघाली तर ही 3 महिन्याला म्हैस, 3 महिन्याची असेल तर म्हैस ही 90,000पर्यंत विकू शकते. मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता. आपण फक्त 60,000 रुपयाला घेतलेली आहे. अजून 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण परत हिला चेक करणार आहोत. बघू शकता मित्रांनो, आपण तर 3 महिन्याची म्हैस विकत नाही, पण ज्यावेळेस ही तोलावर असेल, जवळ आल्यानंतर ही म्हैस 1.5 लाखापर्यंत ही विकू शकते. 1,40,000, 50,000. जशी म्हैस आपण तब्येत ठेवू, जशी म्हशीची पोझिशन असेल त्यानुसार ह्या म्हशीची विक्री होईल. बघू शकता, एकदम जाफर पूर्ण म्हशी आपण जाफर म्हशीचे, जाफर जातीचे आणतो. बघू शकता ही म्हैस. आणि तिच्या खाली जी वघार आहे, हे बघा, वघार पण एकदम जाफर आहे. त्याचे शिंग वगैरे बघू शकता, जाफर जातीची. आणि मित्रांनो आणि ही जी समोर म्हैस दिसत आहे आपल्याला, बघू शकता, ही जी म्हैस आहे ही परभणी म्हैस बाजारातून आपण म्हैस आणलेली आहे. 72,000 रुपयाला ही म्हैस 4 महिन्याची गाभण आहे ही, बघू शकता. आणि हिला दूध आहे 5 ते 6 लिटर. 72,000 रुपयाला ही खरेदी केलेली आहे आपण. हिला आपल्याला अजून 6 महिने सांभाळायचे. मित्रांनो, सगळ्यात मोठी म्हैस आहे, बघू शकता. हाईटला पण, लांबीला पण आणि जात पण एकदम जाफर जात आहे, बघू शकता. मोठ्या मापाची म्हैस आहे, हिला दूध पण आहे तसंच.
मित्रांनो, हिची जर व्यवस्थित आपण सोय ठेवली तर ही म्हैस 1.5 लाख प्लस पण विकू शकते. आता हिच्या पोझिशननुसार आहे, कारण की या 6 महिने आपल्याकडे आहे तिला. हिची पोझिशन चांगली करण्यासाठी, सोय ठेवण्यासाठी बघू शकता खूप मोठी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आपल्या म्हशी असतात. अजूनही म्हशी आपण खरेदी करणार आहोत. पण मित्रांनो, खरेदी करत असताना आपण खाली म्हशी घेतो किंवा तपासून म्हशी घेतो, ताज्या जनलेल्या म्हशी आपण घेत नाही. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, काय होतं, ह्या ज्या म्हशी आपण घेतो तपासून खाली म्हशी, यांना चारा वैरण कमी जास्त किंवा यांना चालतं. दुधाच्या म्हशीचं एकदम नियोजन परफेक्ट लागतं. ज्या दिवशी चारा कमी टाकल त्या दिवशी दूध आपल्याला कमी मिळतं. बघू शकता मित्रांनो, सध्या पाऊस असल्यामुळं आपण वरती बांधतो इथं, या गच्चीवरती बांधतो. पाऊस जर नसेल तर आपण म्हशी खाली बांधतो ह्या साईडला. बघू शकता ह्या साईडला म्हशी असतात. सध्या पाऊस असल्यामुळं आपण वरती बांधल्या म्हशी. मित्रांनो, हाही व्यवसाय ठीक आहे, खाली म्हशी घेणे आणि तोलावर विकणे किंवा 3-4 महिन्याच्या म्हशी तपासून घेणे आणि तोलावर विकणे. पण मित्रांनो, ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित घेता आली पाहिजे आणि तोलावर विकताना पण आपल्याला व्यवस्थित विकताही आली पाहिजे. म्हणजेच आपल्याला प्रत्येक म्हशीमागं 40,000 50,000 उरू शकतात, जास्तही उरू शकतात, पण घेताना आणि विकताना आपण व्यवस्थित विकली पाहिजे. पण जर आपण घेताना जर महाग घेतली आणि विकताना जर कमी विकली तर आपल्याला प्रॉफिट मिळू शकत नाही. म्हणून सांभाळण्यापेक्षाही खरेदी विक्री करणं हे खूप गरजेचं आहे आणि चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. बघू शकता अजूनही आपण म्हशी घेणार आहोत. मित्रांनो, याच्यानंतरही आपल्या चॅनल थ्रू आपण काही शेतकऱ्यांच्या मुलाखती घेणार आहोत, जे दूध उत्पादक असतील, दुधाचा व्यवसाय करत असतील, अशा अनेक शेतकऱ्याचे आपण व्हिडिओ घेणार आहोत, त्यांच्या मुलाखती घेणार आहोत, त्यांच्याशी आपण संवाद करणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.